आमदार अपात्रतेची सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि उद्या या प्रकरणाचा निकाल येणार आहे, अशी माहिती स्वतः विधानसभेचे अध्यक्ष Rahul Narvekar यांनी दिलेली आहे. तसंच राष्ट्रवादी आमदार अपात्रतेचा निकालही तीस जानेवारीपर्यंत आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत, असं देखील Rahul Narvekar यांनी म्हटलेलं आहे.
अ, सर, उद्या अ, अ, शिंदे आणि शिवसेने गटाचा अपात्रता याचिकेचा अ, निकाल आहे, याच्याकडे तुम्ही सर कशा प्रकारे बघताय?
नाही, सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि रिझर्व फॉर ऑर्डर्स होती मॅटर. या संदर्भातली आता जी उरलेली कारवाई करायची होती ती पूर्ण करून अ, उद्या निकाल अ, द्यायचा प्रयत्न आमचा आहे.
ओके सर, निकालपत्राला अ, पाचशे पानांचं निकालपत्र आहे, खूप खूप वेळ लागला असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, निकाल देण्यासाठी जवळजवळ चौतीस पिटिशन्स होते. त्यानंतर अ, अ, बरेच जवळ सव्वा दोन लाख पानांना परयूज करायचं होतं, त्यामुळे निकाल द्यायला एवढा वेळ किमान तर लागणारच होता.
आणि अ, गेल्या आठवड्यात तुम्ही बोललेला की सर राष्ट्रवादीचा सुद्धा तीस जानेवारीपर्यंत निकाल देण्याचा प्रयत्न असेल मग.
हो, एकतीस जानेवारीपर्यंत आमचा प्रयत्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संदर्भातल्या जे याचिका अ, प्रलंबित आहेत त्यांच्यावरती पण निर्णय द्यायचा.